C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौजे लिंबाळवाडी, चाकूर तालुका, जिल्हा लातूर. दरवर्षीप्रमाणे अखंड शिवनाम सप्ताह व परमरहस पारायण सोळा वर्ष अठरावे वर्ष पूर्ण झाले. या ठिकाणी व्यासपीठ प्रमुख श्री भप गणेश दिगंबर येळापुरे उपस्थित होते. गावाचे सरपंच व शरद बिराजदार व गावातील सर्व गावकरी मंडळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुळे, सुगाव.
फोटो उपसून निघाले, नरकात पडला त्यानं, मायबापाला त्रास दिला. हा, बापाला इथे गादी उभा करण्याचा प्रयत्न त्याने केलेला होता. कंसाची तीच पाळी होती. शास्त्रात सांगितले, पुराणात सांगितले, वेदामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून मायबापाला कधीच त्रास द्यायचा नाही. संसार करत असताना पाप कधीच करायचं नाही. वैश्य नाही ते चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे व्यापार करायचं. आणि चौथी जात सांगितली ती म्हणजे क्षुद्र. प्रत्येकाचं काम प्रत्येकाला वाटून दिलेलं आहे. आता क्षुद्राचा काळ राहिलेला नाही, कारण एकनाथ महाराजांनी सांगितले, पृथ्वीवरी वारा थोर धुंदार सुटेल, मोठे मोठे पर्वत उडून जातील, अठराही जाती एक ठिकाणी जेवतील. चालू होणार आहे, झाले चालू. तुम्ही मागच्या काळामध्ये बघा, काही लोकांच्या पाठीमागे फळे बांधत होते, त्यांची वा पावलं आहेत ते रस्त्यावर उठून ये म्हणून. प्रत्येकाला प्रत्येकाचं स्थान दिलेलं होतं. ते आता थोडं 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 कमी होत गेले आणि ती आपल्या डोक्यावर पुन्हा बसणार आहे. मिथ्या नव्हे, शास्त्रात सांगितलंय. कलियुगाची रीतच ती आहे. चार वर्ण प्रत्येकाला सांगितलं, चार वर्ण तयार केलेले आहेत. ब्रह्मदेवाला इथे मनु आणि शतरूपाचा जन्म केला.